भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज मी माझ्या जीवनात आलेले स्वामी समर्थांचे अनुभव व इतर व्यक्तींना आलेले अनुभव मांडणार आहे. स्वामी समर्थांचे माझ्या जीवनात एक अमूल्य स्थान आहे. मला प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग समर्थ नेहमी दाखवतात. मला मोठ्यातल्या मोठ्या संकटात मी जेव्हा हतबल झाले तेव्हा त्यांचा मला भक्कम आधार जाणवला आहे. आणि समर्थ नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी तारी त्याला कोण मारी. आमच्या गावी एक हार्ट पेशंट होतं. त्याच्या हृदयाच्या झडपची लवचिकता कमी झाली होती. त्यामुळे पुरेसा रक्तपुरवठा शरीराला होत नव्हता. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून त्यानं त्यात सुरुवात झाली होती. त्यांना तेव्हापासून औषधं चालू होती. पण त्यांचा त्रास हळूहळू वाढत गेला. जास्त त्रास, दगदग झाली की तेव्हा थकून यायचे. अशा परिस्थितीत त्यांनी दोन हजार तीन पर्यंत नोकरी केली. पण त्यांना जास्तच त्रास होऊ लागला. त्यांना ओपन हार्ट सर्जरी करायला सांगितले होते. त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने सर्जरी करण्याचा. त्यांच्या घरात स्वामी समर्थांची एक मोठी प्रतिमा होती. ती व्यक्ती नेहमी स्वामीसेवा करत असत. तेवढेच त्यांना बरे वाटायचे. त्यांनी स्वामी समर्थांवर अफाट श्रद्धा होती. आजारातून सावरण्याची ताकद स्वामी त्यांना देत होते. ते एके दिवशी पत्नीसोबत बाहेर निघाले होते. पायी चालत असताना अचानक मोटरसायकलने येऊन त्यांना धडक दिली. धडक जोराची होती. ते उडून रस्त्यावर पडले. आजूबाजूच्या लोकांनी त्यांना उचलले आणि त्यांच्या कमरेत जोराच्या वेदना जाणवत होत्या. त्यांच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यातले हाड मोडले होते. त्यांनी लोकांच्या साहाय्याने उभे राहण्याचा प्रयत्न केला तर उठता येईना. त्या परिस्थितीत त्यांना ॲडमिट केलं. समर्थ कृपेने त्यांना एक ऑर्थोपेडिक तुम्ही सर्जन वेळेवर उपलब्ध मिळाले. त्यांच्यावर उपचार चालू झाले. ते हार्टसाठी ज्या हार्ट सर्जरी डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेत होते ते डॉक्टरसुद्धा उपलब्ध होते. दोन तीन दिवसात दोन्ही ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडले. पण या सर्वात त्यांच्या हार्टला कोणताही त्रास झाला नव्हता. ऑर्थोपेडिक सर्जन एकदम खेळाडू वृत्तीचा असल्यामुळे त्यांना त्रासाची जाणीव झाली नाही. त्यांनी त्यांचे गांभीर्य जाणवू दिले नाही. ते आले की वातावरण एकदम बदलून जाई. ती अतिशय खेळकरपण बोलत बोलत होते. स्वामींनीच त्यांची अशी व्यवस्था केली होती की त्यांनी खचून जाऊ नये.
प्रचंड होणाऱ्या वेदना सहन करण्याचे धैर्य स्वामींनीच त्यांना दिले. ऑपरेशननंतर एका महिन्यात ते इकडे तिकडे बसून फिरत होते. हे सर्व जागा त्रास न सहन करावा न सहन करण्याची ताकद स्वामींनीच त्यांना दिलेली होती. सात ते आठ महिन्यात सर्वत्र बाहेर येऊ लागले. पण पुढील दोन महिने त्यांना हार्टचा त्रास होऊ लागला. पुढे दोन महिने तब्येत सुधारण्याची घालविली होते. त्यांनी हार्ट सर्जरीचं प्लॅन केला. चारपैकी तीन हृदयाच्या झडपा बदलावे लागणार होते. हार्ट सर्जन स्वतः त्यांची काळजी घेत होते, त्यांची देखभाल करत होते. कारण ऑपरेशननंतर पाच दिवस त्यांना कुणालाही भेटता येणार नव्हते. ते त्यांना धीर द्या द्यायचे, तुला लवकर बरे व्हायचे,
मुलांच्या जबाबदाऱ्या पार पाडायचे आहे असे म्हणायचे. असे सांगून प्रोत्साहन द्यायचे, मनाला उभारी द्यायचे. त्यांच्या रूपाने स्वामीच येऊन पित्याची माया त्यांना देत होते. त्यांची तब्येत सुधारली आणि सुधारली आहे व या शरीरभोगातून ते बाहेर पडले आहेत. स्वामींनीच त्यांना तारले अशी त्यांची श्रद्धा आहे. स्वामींच तारणहार आहेत. तुम्ही एक पाऊल पुढे टाकले तर स्वामी दहा पावले पुढे नेतात, यांचा पुरेपूर प्रयत्न त्यांना आलेला आहे. फक्त श्रद्धा अढळ पाहिजे आणि स्वामी समर्थ सर्व देवांचा अवतार आहेत. माझ्या औषांतले त्यांचे स्थान अढळ आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात जर स्वामी समर्थांचे अनुभव आले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटूया अशाच नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. स्वामी महाराज की जय.